नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरीच्या हापूसची ख्याती आयर्लंडमध्ये. खेडच्या अरुण प्रभूंनी आयरिश नागरिकांना चाखवली हापूसची चव. खेडमधील कन्या शाळेत यंदा देखील विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून घ्यावे लागणार शिक्षणाचे धडे. खेड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून जगबुडी नदी किनारी नवीन कचरा डेपो निर्माण करण्याचा प्रयत्न. अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी विरोधात ओवळे ग्रामस्थ आक्रमक. रस्त्यावर खोदकाम करून पायवाटेवर मातीचे रचले ढिगारे. आणि T20 विश्वचषकाचं वेळापत्रक जाहीर. विश्वचषकात यंदा वीस संघ सहभागी होणार. पाहुयात सविस्तर वृत्त. आंबा हा फळांचा राजा आणि त्यात हापूस आंब्याचा रुबाबच वेगळा, त्यामुळे तो सर्वांनाच आकर्षित करतो. कोकणातील हापूसचं नाव तर साता समुद्रापार देखील तितक्याच आदबीनं घेतलं जातं. याच कोकणातील रत्नागिरीच्या हापूसने आयर्लंडमध्ये आपल्या गोड चवीने आता आयरिश नागरिकांना देखील आपलंसं करून घेतलंय. ही किमया करणारे किमयागार दुसरे तिसरे कोणी नसून आपल्या खेडचे सुपुत्र अरुण राजन प्रभू हे आहेत. प्रभू यांच्या प्रयत्नाने रत्नागिरी हापूसने थेट आयर्लंडमध्ये आपल्या नावाचा डंका वाजवलाय. खेड शहरातील हॉटेल व्यावसायिक स्वागत लॉज आणि आस्वाद हॉटेलचे मालक राजन प्रभू यांचे ज्येष्ठ सुपुत्र अरुण राजन प्रभू हे आयर्लंडमध्ये स्थायिक झाले आहेत. आपले उच्च शिक्षण भारतात झाल्यानंतर ते कामानिमित्त आयर्लंडमध्ये स्थित झाले. त्या ठिकाणी काही वर्ष नोकरी केल्यानंतर त्यांनी स्पाइस ऑफ इंडिया हे स्वतःचे रेस्टॉरंट आयर्लंडमध्ये उभारलं. या रेस्टॉरंटने केवळ भारतीयच नव्हे तर आयरिश नागरिकांना देखील आपल्याकडे आकर्षित केलंय. अल्पावधीतच आयर्लंडमध्ये स्पाइस इंडिया हे रेस्टॉरंट प्रसिद्ध झालं. आयर्लंडचे प्रधानमंत्री लिओ वराडकर यांनी देखील काही दिवसापूर्वीच त्यांच्या रेस्टॉरंटला भेट देखील दिली होती आणि भारतीय पदार्थांचा आस्वाद देखील घेतला. अरुण प्रभू यांनी गेली दहा वर्षे गोग्रीन एक्सपोर्ट कंपनीचे सचिन कदम यांच्या माध्यमातून फळांचा राजा कोकणातील रत्नागिरी हापूस आंबा आयर्लंडमध्ये आस्वाद मँगो या नावाने पोहोचवत ते आलेत.
प्रभू यांनी आतापर्यंत येथील हजारो नागरिकांना आंब्याची चव चाखवली असून आंब्याची मागणी ही दरवर्षी वाढतच आहे. यावर्षी देखील त्यांनी पुन्हा एकदा कोकणातील हापूस आंबा आयर्लंडला सचिन कदम यांच्या गो ग्रीन एक्सपोर्ट कंपनीच्या माध्यमातून मागवला. पहिल्या पाच हजार आंब्याच्या यशस्वी विक्रीनंतर पुन्हा दहा हजार असे एकूण पंधरा हजार आंबे त्यांनी भारतातून मागवल्याचं समजतंय. तर आयर्लंडमधील डब्लिन येथे रत्नागिरी हापूसचे श्रीफळ अर्पण करून स्वागत करतानाचा व्हिडिओ अरुण प्रभू यांनी दीप वाहिनीला पाठवलाय. खेडमधील कन्या शाळेत यंदा देखील विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत धरून शिक्षण घ्यावे लागणार आहे. शिक्षण विभागाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचं समोर आलंय. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी शासनाकडून नवनवीन उपक्रम राबवले जातात, तर दुसरीकडे पडझडीच्या उंबरठ्यावर असलेल्या शाळेमध्ये जीव मुठीत धरून विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे घ्यावे लागतात. खेड शहरातील जिल्हा परिषदेच्या ताब्यात असलेल्या कन्या शाळेच्या दोन इमारतींमध्ये यंदा देखील विद्यार्थ्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून शिक्षणाचे धडे गिरवावे लागणार आहेत. कारण या शाळांच्या दुरुस्तीचा प्रस्ताव हा लाल फितीत अडकल्याने पालकांसह विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. या शाळांच्या दुरुस्तीकडे लक्ष देण्यास शिक्षण विभागासह स्थानिक लोकप्रतिनिधी यांना वेळ मिळत नाही का? का जाणीवपूर्वक या शहरातील खासगी संस्थांना पुढे नेण्यासाठी शासनाच्या शाळांकडे दुर्लक्ष केले जात आहे, असा प्रश्न यावेळेस उपस्थित केला जातोय. या ठिकाणी एखादी दुर्घटना घडल्यानंतर जिल्हा शिक्षण विभागाला जाग येणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित करण्यात येतोय. खेड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कन्या शाळेच्या दोन इमारतींमध्ये आठ वर्ग खोल्या आहेत. चौथीपर्यंत वर्ग असणाऱ्या दोन्ही इमारतीच्या दुरुस्तीचे घोंगडे भिजत असल्याने पटसंख्या देखील कमी होत चालली आहे. तरी शिक्षण विभाग याकडे देखील दुर्लक्ष करत आहे. खेड शहरातील जगबुडी नदीपात्रालगत नगर परिषदेचं डम्पिंग ग्राउंड किंवा कचरा डेपो असताना देखील खेड नगर परिषदेचे कर्मचारी जगबुडी नदी किनारी कचरा टाकून नवीन कचरा डेपो निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याची बाब समोर आली आहे. खेड शहरातील भरवस्तीत पौत्रिक मोहल्ल्यात हा कचरा टाकला जात असताना देखील स्थानिक जागरूक नागरिकांनी या, या नगरपालिका कर्मचाऱ्यांचं कृत्य आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करून सोशल मीडियावरती व्हायरल केलेलं आता खेड शहरवासियांना दिसून देखील आलंय. खेड शहर नगर परिषदेच्या साफसफाई कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बाजारातला कचरा जमवून कचरा डेपोत टाकला जातो. मात्र खेड कर्मचारी कानाला मोबाईल आणि कचऱ्याची गाडी ढकलत घेऊन जाऊन भर रस्त्यात कचरा टाकत असल्याचं जागरूक नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलंय. त्यामुळे जनतेतून आता नाराजीचे सूर उमटतायत. यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता आहे. मच्छी मार्केट परिसरामध्ये या पौत्रिक मोहल्ल्यामध्ये लोकवस्ती जास्त आहे आणि याच ठिकाणी कचरा टाकला जातो.
या ठिकाणी गेल्या काही वर्षापूर्वी लोकांना डेंग्यूच्या साथीची लागण झाली होती. याला देखील खेड नगर परिषद प्रशासन जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. सध्या खेड नगरपालिकेवरती प्रशासन असून खेडचा कारभार हा प्रशासनाच्या हाती आहे. खेड नगरपालिकेच्या साफसफाई कर्मचाऱ्यांच्या कृत्यामुळे प्रशासनाचा गलथान कारभार जनतेसमोर उघड झालाय. त्यामुळे खेड नगर परिषद प्रशासन आता कर्मचाऱ्यांवरती कोणती कारवाई करणार हे पाहणे औत्सुक्याचं ठरतंय. तसेच कर्मचाऱ्यांनी सुरू केलेला नवीन कचरा डेपो खेड नगर परिषद बंद करते की पुन्हा याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकून नवीन कचरा डेपो सुरू करते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. नियंत्रक शिधा वाटप आणि संचालनालय नागरी पुरवठा मुंबई यांनी राज्यात गव्हाच्या आणि तूर तसेच उडीद डाळीच्या साठ्यावरती निर्बंध लागू केले आहेत. हे निर्बंध केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार राज्यात लागू करण्यात आलेत अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी रोहिणी रजपूत यांनी दिली आहे. घाऊक व्यापारी कमाल साठा पाचशे टन, किरकोळ व्यापारी प्रत्येकी किरकोळ आउटलेटसाठी कमाल पाच टन मर्यादा, बिग चेन रिटेलर प्रत्येकी किरकोळ आउटलेटसाठी कमाल पाच टन आणि डेपोसाठी पाचशे टन मर्यादा प्रोसेसर मासिक स्थापित क्षमतेच्या साठ टक्के मर्यादाप्रमाणे असेल. जिल्हा आणि तालुका प्रशासनास तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत आणि साठेबाजी करणाऱ्या व्यापाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग यांनी राज्यात तूर आणि उडीद डाळीच्या साठ्यांवरती निर्बंध लागू केले आहेत. घाऊक व्यापारी यांच्यासाठी प्रत्येकी डाळीकरता पाचशे मेट्रिक टन कमाल मर्यादा आणि किरकोळ व्यापारी यांच्याकरता पाच मेट्रिक टन साठा मर्यादा असणार आहे. बिग चेन रिटेलर आउटलेटसाठी प्रति डाळी पाच मेट्रिक टन आणि डेपोमध्ये पन्नास मेट्रिक टन कमाल मर्यादा निर्धारित केली आहे. तर आयातकांना कस्टम क्लिअरन्स दिनापासून तीस दिवसापेक्षा अधिक साठा करता येणार नाहीये. मिलरसाठी मागील महिन्याचे उत्पादन वार्षिकच्या दहा टक्के डाळींचा साठा ठेवण्यात यावा असे निर्देशित करण्यात आले. डाळींचा साठा यावरील मर्यादेत असल्यास तसे उपभोक्ता मामले विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरती साठा जाहीर करणे बंधनकारक असणार आहे. तरी संबंधितांना तीस दिवसाच्या आत केंद्र शासनाच्या या संकेतस्थळावरती साठा नियमित अद्ययावत करणे कळवणे आवश्यक राहील. जिल्हा पुरवठा विभाग आणि सर्व तहसीलदार कार्यालय यांच्याकडून आकस्मिक तपासणी केल्या जात आहेत. जिल्ह्यातील अद्याप ज्या साठाधारक व्यापाऱ्यांनी अद्याप संकेतस्थळावरती नोंदणी केली नसल्यास तात्काळ ती नोंदणी करावी आणि प्रत्येक शुक्रवारी माहिती साठा ऑनलाईन अद्ययावत करावा असं देखील आता आवाहन रजपूत यांनी केलंय.
पंढरपूर ते आंबडवे या दुपदरी रस्त्याचं काम गेल्या तीन ते चार वर्षापासून अर्धवट अवस्थेत आहे. तुडील ते म्हापरा रस्त्यावरती पुन्हा एकदा अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या ठेकेदाराने खोदकाम सुरू केलंय. मात्र या खोदकामामुळे दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढू लागलंय. शिवाय त्यातच आता ओवळे गावात जाणारी पायवाट, सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ते आणि बस स्टँड अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या ठेकेदाराने तोडल्याने येथून ये जा करणाऱ्या मार्गावरती मातीचे ढिगारे देखील रचून ठेवण्यात आले. या सर्व गलथान कामामुळे ओवळे ग्रामस्थ संतापले असून या सर्व ग्रामस्थांनी ओवळे येथील रस्त्यावर उतरून अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीचे सुपरवायझर आणि इंजिनियर यांना चांगलंच धारेवर धरलं. यावेळी आम्हाला दिलेली आश्वासनं पूर्ण न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडू असा इशारा या ग्रामस्थांनी दिला.
आता आमची अशा पद्धतीने मागणी की आम्ही जो पी डब्ल्यू डीकडून वरती रस्ता करून घेतला अंतर्गत कॉन्क्रिटीकरण, त्याची फोडतोड केली तर त्या ठिकाणी त्याचं आमचं जे रुंदीकरण होतं दहा फुटाचं तेवढं व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी संरक्षण भिंतीची आम्हाला जरुरी आहे, नाहीतर आमचा र अंतर्गत रस्ता तुटून जाईल. त्याच्यानंतर पुढचं हा जो रोडवरती उठवलेला आहे त्या ठिकाणी खलाटीत जाण्यासाठी आम्हाला जे पाहिजे तसंच रस्ता होणं गरजेचं आहे. पुढे त्या जागड्याच्या घरापास वाड्यापासून ते पुढपर्यंत गटार लाईन स्मशानभूमीपर्यंत ते थोरली ओहळ आहे तिथपर्यंत झाली पाहिजे. वळजाई मातेच्या तिथलंसुद्धा अशाच पद्धतीने आम्हाला उतार व्यवस्थित रस्ता करून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिथे चिपिंग करावी लागेल त्या ठिकाणी चिपिंग करायची आणि बसस्टॉपचं पण त्यांनी आश्वासन दिलं आहे. बसस्टॉप त्यांनीच सोडलेला आहे केंद्र सरकारकडून. तर या कॉन्ट्रॅक्टरची आमची मागणी आहे की आमचं बसस्टॉपसाठी आम्ही जागा उपलब्ध करतो, त्या ठिकाणी बसस्टॉप योग्य आणि चांगल्या पद्धतीने बनवून द्यावा. त्याचबरोबर स्मशानभूमीची आम्हाला जो आमचा ब्रिज होता ते देखील तोडलं गेलं आहे, तर त्या ठिकाणी.
चॅनेलचे पदाधिकारी उपस्थित आहेत. ओवळेगाव महाड तालुक्यातील या रुंदीकरण रस्त्याचं काम चालू आहे आणि याच्या समस्या ज्या आहेत, जे काही छोटेसे रोड किंवा काही शेती मार्ग आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रोड किंवा काही स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रोड, शाळा आहे आणि हा गावाच्या कडेचा र एक रस्त्याचा मार्ग आहे. ह्या गावामध्ये वयस्कर लोक आहेत, परंतु या वयस्कर लोकांच्या समस्या आहेत ते जेणेकरून लवकरात लवकर ह्या सॉल्व हो व्हायला पाहिजेत आणि हे पावसाच्या अगोदर ही कामं व्हायला पाहिजेत, अशी मागणी ह्या ग्रामस्थांची, ह्या ओवळे गावाची आहे. परंतु हे पावसाच्या पहिल्या अभावी पूर्ण कामं होणे गरजेचे आहे आणि ही समस्या या भागातले आमदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे मांडले गेलेले आहे. आज तुम्ही टी व्ही चॅनलवालेले आला, तुमच्यासमोर मांडलं गेलं आहे. ग्रामीण सरपंच बाई आहेत, सदस्य आहेत, त्याचप्रमाणे मुंबई किंवा ग्रामस्थांचे तरुण मंडळी आहेत, या आपल्यासमोर समस्या मांडतायत. तर याचा एक पंधरा दिवसाच्या अगोदर याचा प्रॉब्लेम हा रस्त्याचा, ह्या रुंदीकरणाचा आणि जे शॉर्टकट रोड आहेत हे सॉल्व करावं अशी आमच्या ओवळे गावच्या वतीने तुम्हाला विनंती करतो.
सत्तावीस मे रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने लायन्स क्लबचे ज्येष्ठ मार्गदर्शक पारसभाई जैन यांच्या लग्नाच्या बावन्नाव्या वाढदिवसानिमित्त खेड सुसेरी येथील भाजी विक्री व्यवसाय करणारी महिला अनिता अनंत पिंपरे यांच्या उदरनिर्वाहासाठी घरघंटी भेट स्वरूपात देण्यात आली. लायन्स क्लब आजपर्यंत असे नेहमीच वेगवेगळे उपक्रम, लोकोपयोगी उपक्रम आणि सामाजिक सेवा देत असलेली संस्था खेडमध्ये प्रसिद्ध आहे. तर खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी देखील आपल्या भाषणात या लायन्स क्लबचा उल्लेख करत या संस्थेचे कौतुक देखील केले. तर गौसभाई यांनी लायन्स क्लब करत असलेल्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केलं. पंचायत समितीचे बीडीओ भांडसाहेब यांनी देखील लायन्स क्लबच्या नवनवीन उपक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि भविष्यात प्रशासन तसेच लायन्स क्लब एकत्रितपणे सामाजिक उपक्रम राबवेल असं वक्तव्य केलं. त्याचाच हा एक भाग म्हणून या महिलेसाठी घरघंटी उपलब्ध करून देण्यात आली. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, माजी नगराध्यक्ष बाबूशेठ चिखले, खेड पंचायत समितीचे बीडीओ भांडसाहेब, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गौस खतीब, सामाजिक कार्यकर्ते उत्तम कुमार जैन, मनसे सचिव संतोष नलावडे, खेड रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर नांदगावकर, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, ओमकार गोंदकर, निनाद गांधी, संतोष शिंदे, प्रवीण पवार, आदित्य चिखले, जितेंद्र भिलारे, नईम चौगले आणि मान्यवर उपस्थित होते.
लायन्स क्लब खेड सिटीच्या माध्यमातून आज लायन पारसमल जैन यांच्या लग्नाच्या वा बावन्नाव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज आर्थिक विकासापासून वंचित असलेल्या, क्षमता असलेल्या एका गृहिणीला घरघंटी दिली. आणि लायन हे कार्यक्रम करून करत नसून त्यातून समाजाभिमुख एक संस्कार रुजवण्याचं काम करतं हे सिद्ध केलंय. भूक लागलेल्या माणसाला आपण मासा दिला की भूक त्याची त्या दिवशी पुरती थांबते आणि दुसऱ्या दिवशी तो परत मागायला लागतो. त्यापेक्षा त्याला जाळं द्यावं आणि मासेमारीची कला द्यावी, जेणेकरून त्याचा उदरनिर्वाह तो स्वतःच करेल. हा एक नवे संस्कार अशा उपक्रमाद्वारे संपूर्ण समाजाला संदेश दिलेला आहे, या संस्काराचा संदेश दिला आहे आणि अशाच उपक्रमाची मला वाटतं गरज आहे. खरंच लायनच्या या टीमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. लायन रोहन विचारे आम्हाला बऱ्याच वेळा सगळ्या कार्यक्रमाला पाहुणं कोण बोलवावं असं वाटत असतं, पण पंधरा मिनिटात आपल्या एका वेगळ्या संघटन कौशल्याने आपल्या वाणीमुळे दहा पाहुणे उभे कसे करायचे हे लायन रोहन विचारणंच कळतं आणि ती त्यांना कला आहे. आणि म्हणून लायन रोहन विचारे, तुम्ही असं संघटन करून असा समाजावरती एक संस्कार रुजवण्याचं काम करा, हे फार गरजेचं असतं. आणि अशाच आर्थिक विकासापासून क्षमता असल्या ज्या महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांना आर्थिक विकासापासून वंचित राहिलेल्या प्रत्येकाचा आर्थिक विकास साध्य करण्यासाठी तुम्ही बळ द्या. लायनचा खऱ्या अर्थाने संपूर्णपणे समाजोपयोगी काम केलं असं मला वाटेल. धन्यवाद.
आज समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium High School and Junior College वेरळतर्फे Shriman Chandulal Sheth High School and Junior College खेडचा इयत्ता दहावीचा निकाल उत्तम लागल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रशाला समितीचे चेअरमन राजेशभाई बुटाला, समन्वयक गरुड सर, पर्यवेक्षक कांबळे सर तसेच समर्थ कृपा विश्व हायस्कूलचे कर्मचारी उपस्थित होते. कालच दहावी बोर्डाचा निकाल लागलाय. L P English School and Junior College Khed येथील L P English School and Junior College Khed येथील दहावी बोर्डाच्या परीक्षेचा निकाल लागला. शाळेचा एकूण निकाल शंभर टक्के लागलाय. प्रथम दहा विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला शाळेचे संस्थेचे व्हाईस चेअरमन शशीभाई पाटणे, संस्था सदस्य विवेक चिखले, मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण, शिक्षक Shriram Khedekar sir, Sunil Nirmal sir, Pratiksha Mirlekar madam आणि शिक्षकेतर कर्मचारी छपरे, चव्हाण, म्हातले, पदुमले, सकपाळ उपस्थित होते. यावेळी प्रथम क्रमांक प्राची दिनेश शिगवण शहाण्णव पूर्णांक वीस टक्के, द्वितीय क्रमांक अक्षरा राकेश भालेकर एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के, तृतीय क्रमांक वृषभ जनक शिंदे नव्वद पूर्णांक वीस टक्के, चतुर्थ क्रमांक सिद्धी रवींद्र मिसाळ एकोणनव्वद पूर्णांक साठ टक्के, तर पाचवा क्रमांक चंदना जीवन कुळे सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, रिया रोशन भोसले शहाऐंशी पूर्णांक साठ टक्के, सुधीर सुनील जानकर शहाऐंशी पूर्णांक वीस टक्के, कस्तुरी कृष्णा खेडेकर पंच्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, नेहा नथुराम खेडेकर पंच्याऐंशी टक्के, आयुष अरविंद पोटभरे चौऱ्याऐंशी पूर्णांक वीस टक्के या सर्व विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. खेड तालुक्यातील तळे काळकाईवाडी शिगवणवाडी येथील मुंबई मंडळ आणि ग्रामीण मंडळातील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश अठ्ठावीस मे रोजी खेड तालुक्यातील तळे काळकाईवाडी शिगवणवाडी येथील मुंबई मंडळ आणि ग्रामीण मंडळातील शिंदे गटाचे असंख्य कार्यकर्ते दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, तालुका प्रमुख संदीप कांबळे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, रामचंद्र आखाडे, तिसे शाखा प्रमुख राजू मोहाने, संजय सुर्वे, स्वप्नील पाटील तसेच आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील खोपी येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्याप्रसारक मुंबई संचालित छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खोपीचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल शंभर टक्के लागला असून दर्शना गोरे हिने नव्वद पूर्णांक वीस टक्के गुण मिळवत प्रशालेत प्रथम क्रमांक पटकावलाय, तर प्रीतम भोसले याने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के मिळवत द्वितीय क्रमांक, तर पार्थ मोहन पाटीलने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक वीस टक्के मिळवत तृतीय क्रमांक, प्रणव बामणे याने शहाऐंशी पूर्णांक चाळीस टक्के मिळवत चौथा क्रमांक, तर अंकिता ढवळे हिने शहाऐंशी टक्के मिळवत पाचवा क्रमांक पटकावलाय. प्रशालेचा यंदाचा निकाल देखील शंभर टक्के लागला असून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे तसेच मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थाध्यक्ष वसंतराव भोसले यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपाध्यक्ष शशिकांतराव भोसले, सरचिटणीस राजन भोसले, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन अंकुश भोसले, उपचेअरमन अरविंद सुर्वे, शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत कणसे यांनी या मुलांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना खेड शहर सचिव आणि अलिना मोबाईल शॉपी खेडचे मालक नईम चौगुले यांची सुकन्या अलिना नईम चौगुले हिने दहावी बोर्ड परीक्षेमध्ये एकोणनव्वद पूर्णांक चाळीस गुण मिळवत यश संपादित केले. त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडतर्फे तिचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, रत्नागिरी जिल्हा सचिव आणि महाराष्ट्र राज्य चिटणीस संतोष नलावडे, तालुका उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहसचिटणीस संजय आखाडे, राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष तथा मनविसे जिल्हाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, प्रदीप भोसले उपस्थित होते. तर याचबरोबर तनिष्का आशिष उर्फ भैया वडके हिने दहावी बोर्ड परीक्षेमध्ये एकोणनव्वद टक्के गुण संपादित करून उत्तीर्ण झाल्याबद्दल तिचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष खेड शहर वैभवजी खेडेकर, रत्नागिरी जिल्हा सचिव महाराष्ट्र राज्य चिटणीस संतोष नलावडे, तालुका उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य सहचिटणीस संजय आखाडे, राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष तथा मनविसे जिल्हाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, विभाग अध्यक्ष पियुष माने, प्रदीप भोसले उपस्थित होते. आणि आता बातमी येते क्रिकेट प्रेमींसाठी. क्रीडा चाहत्यांच्या नजरा लागून राहिलेल्या टी ट्वेंटी विश्वचषकाच्या स्पर्धा दोन जून पासून सुरू होणार आहेत. यंदाच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे सामने हे अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये होणार आहेत. या विश्वचषक स्पर्धेत यंदा वीस संघ सहभागी होणार असून रोहित शर्माच्या नेतृत्वातील टीम इंडिया ग्रुप ए मध्ये आहे. टी ट्वेंटी विश्वचषकातील टीम इंडियाच पुढील सामने खेळणार असून पहिला सामना पाच जून बुधवार रोजी टी ट्वेंटी विश्वचषकातील टीम इंडियाच पुढील सामने खेळणार असून पहिला सामना बुधवारी पाच जून रोजी भारत विरुद्ध आयर्लंड असा नासाऊ काउंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम न्यूयॉर्क येथे होणार आहे. तर दुसरा सामना नऊ जून रोजी रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान नासाऊ काउंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम न्यूयॉर्क येथेच होणार आहे. तिसरा सामना देखील बारा जून रोजी बुधवारी भारत विरुद्ध अमेरिका असा नासाऊ काउंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम न्यूयॉर्क आणि चौथा सामना पंधरा जून रोजी भारत विरुद्ध Canada Central Broward Regional Park Stadium Turf Ground Lauderhill Florida येथे होणार आहे. या टी ट्वेंटी विश्वचषकासाठी टीम इंडियामधून कर्णधार म्हणून रोहित शर्मा याच्या नेतृत्वाखाली यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, ऋषभ पंत, संजू सॅमसन, हार्दिक पांड्या, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, अर्शदीप सिंह, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज आणि राखीव खेळाडू म्हणून शुभमन गिल, रिंकू सिंह, खलील अहमद, आवेश खान हे खेळाडू खेळणार आहेत. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.